उकड्या टाळ्या ओरे सीते लागोणी वानरे सर्वांतरे शोधिली.
सीते लागी वानरे आणि सर्वांतरे शोधिली. घर बघितली, घरातल्या खिडक्या बघितल्या, कपाट बघितले, पलंग बघितले, प्रत्येक ठिकाणी कुठंतरी देवाचा फोटो आहे का बघू लागले. राम दिसालाय का, रामायण दिसालय का, राम राम म्हणालेत का, हे सगळं. हे बघा, लंका बिंडोकपणानं हनुमंतानं जाळली नाही. लंकेचा कण ना कण बघितला आणि आखी लंका रामाची शत्रू आहे, रामाला विसरली आहे, रामाशी तिचा संबंध नाही हे कळाल्याबरोबर जाळले. कारण आपला आपल्या धर्माचा एकच सिद्धांत आहे, जो नाही रामाचा तो काय, आणि बिनकामाचं जाळणं हे प्रत्येक ज्ञानी माणसाचं लक्षण आहे.
कामाचे
त्यामुळं जाळी येली लंका धन्य धन्य म्हणे तुका. हनुमानजी प्रत्येक शब्द पाहू लागले.
अंतरी देखोणी विषम स्थिती सीता न लभे म्हणे मारुती. लंका शोधितासे अशिया रीती सीता सती भेटावया.
सीता सती भेटावया लंका शोधी ऐशिया रीती. प्रत्येकाच्या मनामध्ये जाऊन सीता शोधू लागले. मनामध्ये जर दुजा भाव असेल तर तिथंच देव आहे का? नाही. म्हणजे इथं सीता नाही. आणि जिथं जिथं भक्तिरूपी सीता नाही तिथं तिथं टेंबा ठेवायचं नियोजन करतात.
दृष्टी पडे जिकडे तिकडे सीता पाहे तिकडे तिकडे सवेग ते तुनिया उडे सीता पुढे पुढे पाहतसे.
जिकडं पाहिल तिकडं बघू लागला आणि सीताच बघू लागला, सीताच. आणि जिथं जिथं सीता नाही तिथून उडी मारू लागला, अशा प्रकारे सांगताय.
पाहता जंबुमाळी मळे तव ते लवलवती पळे हनुमंत उपडी समूळ मुळे जनक बाळी शोधावया.
वेगवेगळ्या प्रकारची मळे आहेत, वेगवेगळ्या प्रकारची त्या ठिकाणी तळे आहेत. प्रत्येक ठिकाणी जाऊ लागले, उडी मारू लागले, सीता बघू लागले. आता आपल्याकडे कसं आहे हो आपला धर्म, शेतात सुद्धा आपण विहिरीवर मारुती बसवतो, झेंडा बसवतो, कुठं बापाची समाधी असते भगवा झेंडा लावतो. हे सगळं बघू लागले, कुठंतरी काही जय श्रीरामचा वाण आहे का, आणि नसेल तर लिस्टला नाव घेऊ लागले, कुठं कुठं उद्या टेंबा ठेवायचा आहे, असं सगळं नियोजन करतायत.
सानी कोणी नदो नदी सीता पाहे बिंदो बिंदी शोधिता लंकेची पैमानी कोणी शुद्धी सांगेना.
वा, कोणी शुद्धी सांगेना, सगळीकडेच बघू लागले. बिदो बिदी नदो नदी वडावडी सगळीकडे पाहिलं, पण कुठं सीतेची शुद्धी? शुद्धी नाम काय? एखाद्या गल्लीत जर गेलात तुम्हाला कुठं जय श्रीराम जर दिसत नसेल, कोणताच माणूस राम राम करत नसेल, तर ती काय झाली आता? लंका झाली. आपली गावं का हनुमान सुरक्षित करतो गावागावात बसून? कारण ही अलंका आहे. प्रत्येक जण माणूस राम राम करतोय, प्रत्येक जण गाडीवर जय श्रीराम लिहितो, दुकानाचं नाव जय श्रीराम आहे, बैलाला सुद्धा आपण राम म्हणून हाक मारतो, लेकराचं नाव राम ठेवतो. ही सगळी अलंका आहे म्हणून जाळत नाही आणि लंका मात्र ठेवत नाही असं सांगताय.
शोकणाई जिये स्थानी सीता वसे अशोकवणी, ते तो वार्ता नवदे कोणी शुद्धी कैसेनी होईल.
वाह. हनुमानजी विचार करू लागले, आपल्याला सीतेचा शोध घ्यायचा आहे. पण नाथ महाराज सांगतात सीता अशोक वनात आहे आणि हनुमानजी शोक वनात शोध घेऊ लागले. संसारिक लोक, व्यवहारिक लोक जे अहंकारी आहेत आणि धनलोभी आहेत ते म्हणजे शोकात आहेत. कशात आहेत? शोकात आहेत. आणि या शोकामध्ये अशोकाची चर्चाच नसते. दिवसभर व्यवहार करताना किती जणांना वाटतं राव देवाच्या मंदिरावर जाऊन आनंद घ्यावा दोन तास रामायणाचा, का? ते शोकवनात अशोकाची आठवण येत नाही म्हणून भक्ती सीतेचा शोध लागत नाही.
घरे शोधिली विचित्रा ते ते न लभेती सीता सुंदर. उडत उदत घरे थोर थोर ती वानरे शोधिली.
प्रत्येक घराचा हनुमानजी शोध घेऊ लागले, कुठंतरी सीता असेल. सीता नाम भक्ती. मी पुन्हा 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 रटून हे विषय का सांगायलोय असे कोणी सांगत नाही, गरजेचे आहेत. आता जर प्रत्येक घरी गेलं तर कोण रडतंय मला देव मिळाला नाही म्हणून? किती घरामध्ये एखाद्याने डोसकं फोडून घेतलं का मी जन्मून आजपर्यंत मला देव मिळाला नाही, आता माझं जगून काही फायदा नाही. आपल्याही घरात सीता उरली नाही. लक्षात घ्या, आपण सुद्धा शोकात आहेत, आपण सुद्धा लंकेत चालायला जायला लागलो. मारुती तर गावातच बसलाय आणि एक खात्रीनुसार सांगतो, प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन सांगतो, जर तुमच्या कुठंच राम आणि रामायण उरलं नाही तर ते प्रत्येक गाव जळेल, ते प्रत्येक घर जळेल, तो प्रत्येक व्यक्ती आगीत होरपळल्याशिवाय राहणार नाही, जिथं राम उरणार नाही. कारण निरीक्षण हनुमानजींचं आहे असं सांगताय.
इंद्रजीत कुंभकर्ण स्थान श्रेष्ठ सेनानी प्रधान, रावणांचे निज भुवन निद्रास्थान शोधिले.
इंद्रजिताचं घर पाहिलं, कुंभकर्णाचं घर पाहिलं, प्रत्येकाच्या घरामध्ये पाहतायत, तिथं मात्र सीता शोध मिळत नाही असं सांगतात.
हनुमंत बळिया महाबळी घेईल रावणाची गरांगोळी.
वाह!
नगरा माझी लावेल कळी करील रांडोळी सभे माझी.
हनुमंत बळिया महाबळी आहे, रावणाची सुद्धा घर धांडोळी घेईल आणि प्रत्येकासोबत त्या ठिकाणी भांडण करून प्रेमानं पण शोध सीतेचा करतील. हा प्रत्येकाच्या अंतःकरणात बोध झाला पाहिजे. तुम्ही आम्ही सुद्धा हनुमंताच्या धर्मात जन्माला आलो. प्रत्येक गाव कोणाच्या धर्माखाली राज्य करतं? हनुमंताच्या. तसं वागत असताना बाजारात सीता शोधा, घरात सीता शोधा. माय बापांनो, सीता शोधणाराची गावोगाव मंदिर आहेत. पैसा शोधणाराला त्याच्या तेरवीत लेकराचे भांडण आहेत. इकडले दोन रुपये इकडं, तिकडले दोन रुपये तिकडं. एक तर महाराज म्हणला बापाच्या तेरवीचे पैसे दिले नाही तेव्हापासून भावाला बोलतच नाही. कीर्तनाचे बरं का.
पिशवीत पिशवी असते.
<laughs> अशा प्रकारचा विषय आहे मायबापांनो. सीतेचा शोध घेत जीवन जगा आणि रामाचं नाव घेत चला.
ऐसे आश्चर्य चरित्र हनुमंत करील अद्भुत. श्रुती व्हावे दत्त चित्त कथा विख्यात श्रीराम.
श्रोत्यांनी फक्त चित्त दत्त करा, चित्त आम्हाला द्या. अति विख्यात रामचरित्र, रामचरित्र हे विख्यात आहे, परम पवित्र आहे, पावन आहे. तुम्ही सुद्धा जीवनामध्ये हनुमंत चरित्राचं अनुकरण करा मायबापांनो, कारण या चरित्राचं अनुकरण कराल तर रावणाच्या थापडीत देऊन दाढी जाळण्याची हिंमत येते. आणि या चरित्राला जर विसरलात तर तुमच्या पिढ्यानपिढ्या दाढ्या चोळायची वेळ येईल बरं का. पिढ्यानपिढे. माझं बोलणं सिरियस घेत जावा, अनेकांना समजून सांगत जावा. वाघांनो, आपली पुढची पिढी स्वतंत्र राहावे, रामभक्त व्हावी, याच्यासाठी रामायण ऐका.
एका जनार्दना शरण गोडघास रामायण. ते सुंदर कांड जाण समाधान जीव शिवा.
एका जनार्दन स्वामीला शरण जाऊन नाथ महाराज सांगतात, माय बापांनो, गोड घास रामायण. रामायण हा गोड घास आहे. संतांच्या ताटातला हा घास संत समाजाच्या मुखात घालण्याची तळमळ आहे. कारण माईची तळमळ काय असते? एखादी लेकरवाळी बाई जर पंक्तीला गेली आणि गोड गुलाबजामुन जर तिला एक वाढला महाराज, आणि लेकरू जर घरी असलं तर खाईल का?
खाऊच शकत नाही. महाराज रोज लाख रुपये कमवणारी जरी बाई असली तर त्या गुलाबजामुनची चोरी करते म्हणजे करते. का? तिला ते लेकराच्या मुखात पोहोचेपर्यंत तिला सुख लागत नाही. अशा प्रकारचा संतांचा विषय नाथ महाराजांच्या मुखाला हे रामायण गोड लागलं. आणि नाथांची तळमळ आहे महाराष्ट्राच्या प्रत्येकाच्या कानापर्यंत हा रामायणाचा घास गेला पाहिजे, प्रत्येकाला राम कळला पाहिजे. जगात राम राज्य आलं की जग सुखी होतं. आणि त्या राम राज्य येण्यासाठी जगाच्या प्रत्येक कणकणात सीतेचा शोध घ्या, रामाच्या नावाचं बीज टाका आणि त्यानं स्वधर्म वाढेल, जीवन सुंदर होईल आणि आयुष्याचं सुंदर कांड बनेल. आणि तेही सुंदर कांड ऐकण्यासाठी सुंदर चित्त दत्त द्या अशी विनंती पुन्हा पुन्हा संत एकनाथ महाराज करतायत.
इति श्री भावार्थ रामायणे सुंदरकांडे का कार्तिकीया लंका शोधन नाम प्रथम अध्याय. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी.
कवर दे हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राम कृष्ण हरी. जय श्रीराम.